समाजातील दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या योजना राबवताना येणाऱ्या अडचणींवर मात करून नियमांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जेव्हा शासकीय अधिकारी या योजना दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवतात तेव्हा त्या व्यक्तींना होणारा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. त्यापेक्षा जास्त आनंद हा योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा अधिकारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा मागे वळून पाहताना दिव्यांग व्यक्तींसाठी जे काम केले त्याचे मला समाधान मिळते, असं वक्तव्य निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांनी केलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचा जलदगतीनं निपटारा व्हावा यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनानुसार 19 डिसेंबरपासून ठाणे महापालिकेत सुशासन प्रशासन गुड गव्हर्नन्स वीक 24 या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत दिव्यांग व्यक्ती, विशेष शाळा, महिला आणि बालविकास कल्याणकारी योजना याबाबत माहितीपर चर्चासत्राचं आयोजन नरेंद्र बल्लाळ सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर तुषाबा शिंदे, संचालक प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग, भारत सरकार, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी गणेश सांगळे, तहसीलदार किशोर मराठे, उमेश पाटील, उपायुक्त अनघा कदम, सहाय्यक आयुक्त दशरथ वाघमारे तसंच इतर अधिकारीही उपस्थित होते. दिव्यांगांच्या योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांना एक वेगळाच आनंद मिळत असतो. अशा कामांची प्रसिद्धी जरी मिळाली नाही तरी त्याचा आनंददायी क्षण प्रत्येकाने वेचले पाहिजेत. प्रत्येक शासकीय अधिकारी कर्मचारी एरवी सर्व कामं करीत असतात, परंतु केंद्र शासनानं आयोजित केलेल्या प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत सुशासन सप्ताहात नागरिकांच्या तसंच विशेष मुलांसाठी असलेल्या योजना व्यक्तींसाठी काम करण्याची संधी मिळाली. तसंच आपण सुशासन सप्ताहाचा एक भाग झाल्याचंही निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी नमूद केलं. यावेळी बालसंरक्षण अधिकारी रेखा हिरे यांनी दिव्यांगांसाठी असलेल्या कायद्यांची माहिती दिली. तसंच ठाणे महापालिकेच्या समाज विकास विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, समाज विकास विभागाचे दशरथ वाघमारे यांनी दिली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं दिव्यांग व्यक्ती, विविध संस्थांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. सुशासन प्रशासन या सप्ताहात रविवारी 22 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 1 या वेळेत नरेंद्र बल्लाळ सभागृहात आस्थापना विषयक असलेल्या तक्रारींचं निराकरण करण्यात आलं. ज्या नागरिकांना प्रत्यक्ष उपस्थित राहता आलं नाही त्यांनी आपल्या तक्रारी tmcgovernance@thanecity.gov.in या ईमेलवर अथवा 8657887101 या भ्रमणध्वनीवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवाव्यात असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले.